रामकृष्ण हरी माऊली. बारा महिन्याचा सण म्हणजे दीपावली.
पल्लवी, आई आईचा व्हिडिओ घेणार आहे तू?
दीपावली म्हणजे लक्ष्मीपूजन.
साडी बदलायची.
व्हिडिओ नाही चालू ना, ऑडिओ चालू.
आवाज आहे नुसता.
लक्ष्मीपूजन लक्ष्मीपूजन म्हणजे महालक्ष्मीची पूजा. महालक्ष्मीला हार, पणत्या, पाच रंगाचे बोळके, पाच राशी भरून प्रसाद ठेवून, गोड पदार्थ ठेवून, पुरणपोळीचा नैवेद्य करून लक्ष्मीपूजन करायचे असते. सडा रांगोळी काढून, फुलांचे हार, भरभराट लक्ष्मीची झाली पाहिजे.
नाही चालू झालं, चालू.
रामकृष्ण हरी माऊली. मला एक विठ्ठलाचं भजन टाकायचं आहे. माय नाही बाप नाही तिला सांभाळ विठ्ठला. माय नाही बाप नाही तिला सांभाळ विठ्ठला. जनाला माझ्या सांभाळ विठ्ठला. जनाला माझ्या सांभाळ विठ्ठला. माझ्या जनाला नाही कोणी देव करे वेणीपणी. माझ्या जनाला नाही कोणी देव करे वेणीपणी. माय नाही बाप नाही तिला सांभाळ विठ्ठला. माय नाही बाप नाही तिला सांभाळ विठ्ठला. जनाला माझ्या सांभाळ विठ्ठला. जनाला माझ्या सांभाळ विठ्ठला. जनावरी आले आळ, जनावरी आली आळ, जना नेली सुळावर, जना नेली सुळावर. सुळाचं झालं पाणी, सुळाचं झालं पाणी, आळवी ती चक्रपाणी, आळवी ती चक्रपाणी. माय नाही बाप नाही तिला सांभाळ विठ्ठला. माय नाही बाप नाही तिला सांभाळ विठ्ठला. जनाला माझ्या सांभाळ विठ्ठला. जनाला माझ्या सांभाळ विठ्ठला. वेडी माझी जनाबाई मुक्ताबाई तिची आई. वेडी माझी जनाबाई मुक्ताबाई तिची आई. माय नाही बाप नाही तिला सांभाळ विठ्ठला. माय नाही बाप नाही तिला सांभाळ विठ्ठला. जनाला माझ्या सांभाळ विठ्ठला. जनाला माझ्या सांभाळ विठ्ठला.
रामकृष्ण हरिमाऊली. चला तर मंडळी, भेटूया उद्या. माझ्या गीता आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. धन्यवाद.
खुशी से जिंदगी नहीं जी सकता। तुम दोनों ने नर्क बना दी जिंदगी।